हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर तुम्ही इथे बघू शकता की एका बाजूला रोटी मेकर आहे आणि एका बाजूला पोळपाटावरची चपाती मी तव्यात टाकली. तर झालं असं की सकाळी उठल्यापासून झोपेमध्येच ॲक्च्युली माझे दोन्ही हात प्रचंड दुखत होते. तर मी औषध वगैरे घेतलं. त्याला दुपार झाली आहे, मुलांना चपाती तर लागेल. तर मग माझ्या लक्षात आलं, अरे मला लग्नात रोटी मेकर मिळाला होता, तो काढला. म्हटलं आज तरी तो कामाला येतो का बघूया. मला वाटलं होईल त्याच्यावरती चपाती, चपाती नाही तर कमीत कमी फुलके तरी बनतील. सो अशा पद्धतीने मी पिठाचा गोळा घेतला, त्याच्यात ठेवलं, त्याला दाब दिला, पण ती ना रोटी बनते ना फुलका बनते, त्याचं काही होत नव्हतं. शेवटी ती काढली, पोळपाटावर लाटली आणि ती पुन्हा भाजायला ठेवली. तर असं झालं की म्हणतात ना, वेळ आल्यावर कोणीच उपयोगाचं नसतं, तसं आज वेळ पडल्यावर ही साधी मशीनसुद्धा माझ्या कामाला आलेली नाही आहे. तर माझा प्रचंड मोठा मूड ऑफ झाला. शेवटी ते सगळं बाजूला ठेवलं. तुम्ही बघू शकता काय ही म्हणजे काहीच त्याचा उपयोग नाही. शेवटी ते रोटी मेकर बाजूला ठेवलं, म्हटलं अजून एखादी गोळी खाता येईल, चालेल. आणि पोळपाट लाटण्यावर सरळ चपात्या लाटायला घेतल्या. तर अशा पद्धतीने हे असला रोटी मेकर आहे, चांगल्याच कंपनीचा, कुठला तरी निऑन वगैरे, मला माहिती नाही. आता लग्नात आल्या त्यामुळे आपण केवढी डिमांड करू शकत नाही. तर अशा पद्धतीने माझा चांगला मूड ऑफ झालेला आहे. शेवटी मी हाताने चपात्या घेतल्या लाटायला आणि भाजून घेतल्या. तर जेव्हा तुम्ही असं रोटी मेकर वगैरे घेणार असाल तर तो चांगल्या कंपनीचा, काम कसं करतो वगैरे आधीच हे सगळे डिटेल्स घ्या आणि मगच घ्या. तर पुन्हा भेटूयात अशा वेगळ्या एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.